आपण पाहत आहात तिरंगा न्यूज पारे महाराष्ट्र चॅनल सध्या आपण आयर्वेन पूलकडे आहे आणि त्याचं अराऊंड सत्तावीस मीटर सत्तावीस फुटापर्यंत आपल्याकडे पाणीच्या पातळी आहे तर मी पहिल्यांदा सर्व सांगली जिल्ह्याच्या रहिवाशांना हे शकतो सध्या आज रोजी तरी कुठलाही पुराचा धोका दिसत नाही आहे परंतु काही लो लँग एरियाजमध्ये जर वरती कनेक्ट जास्त पाऊस असंच कंटिन्यू झाला तर आपल्याकडे थोडा लो लाईंग एरियाजमध्ये पाणी येण्याची शक्यता आहे त्यासाठी सगळ्यांनी तयारी ठेवायची आहे म्हणून आम्ही सगळ्यांकडे तपासणी करतो आहे सध्या आता शहरामध्ये सुद्धा कुठलाही ठिकाणी काही डेंजर नाही परंतु काही लो लँग एरियाजमध्ये असंच आला तर थोडा पाणी वाढण्याची शक्यता आहे सर्वांनी सतर्क रहावं आणि आपल्या शहर भागासाठी जे आपल्या मित्राच्या आपण जे ॲप तयार केलेले आहे सर्वांनी त्या ॲपमध्ये अपडेट्स फॉलो करत चालावा आणि कुठलाही अफवावरती विश्वास ठेवू नये आणि कुठलाही पुरुषी परिस्थिती जर आली तर हा फेस करण्यासाठी आम्ही सगळे यंत्रणा प्रसिद्ध आहे आपल्याकडे एक एन डी आर पथक पण तैनात आहे सो फोर कुठलाही काळजी करायचा आपल्याकडे किंवा वरी करायचा गरज नाही आहे आणि पुन्हा मी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की प्लीज आमचा अपडेट तुम्ही बघत चला आणि जर आम्ही सगळ्यांना एक सर्वायवल किट सांगितलेली आहे की तुमची जे आवश्यक वस्तू आहे ते करून ठेवावं जर तुम्हाला रेस्क्यू करायचा वेळ आली मोस्टली आम्ही आमचा होप आहे की तेवढा परिस्थिती येणार नाही तर जर रेस्क्यू करायचं होप आली तर लगेच पण निघू शकतो सर्वांनी आपला नियरेस्ट निवारा केंद्र कुठं आहे ते पण बघावं मी पुन्हा सर्वांना आश्वासन सांगू इच्छितो की आजच्या रोजी तरी सध्या पुराचा धोका दिसत नाही आहे परंतु जर अजून येणाऱ्या दिवसामध्ये काही झाला तर त्यासाठी आपण तयारी ठेवायचं थँक्यू नमस्ते जय आपल्याकडे ऑलरेडी त्या त्या भागातले पट्ट्याच्या बाहेरील निवारा केंद्र आपण निश्चित केलो आहे त्याची ही आपण आपत्ती मित्र ॲपवर टाकलेली आहे तर नागरिकांना सगळ्यांना सूचना देण्यात आली आहे की कुठल्या कुठल्या निवारा केंद्रावर ते जाऊ शकतात तिकडे त्यांना ते पोहोचू शकतात तरी पण त्यांना कुठल्याही सहकार्या पाहिजे असेल तरी आमचे टोल नंबर चारही प्रभागाचे आहे आमचे वॉर पण आहे तिकडे पण ते फोन लावू शकतात त्याचे सुद्धा दोन स्पॉट्स मेजेला आणि सांगलीला फायनल करण्यात आले आहेत तिकडे पण त्याच्या जनावरांची रण राहण्याची व चाऱ्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे तर त्याप्रमाणे कुठल्याही प्रकारची स्थलांतरणाची गरज पडली तरी त्याप्रमाणे महानगरपालिकेच्याद्वारा सर्व व्यवस्था करण्यात आली फक्त नागरिकांना तेवढी सूचना आहे की जर आपत्ती मित्र ॲपवर आप लक्ष घालून जर त्यांनी असं वाटलं की त्यांना स्थलांतरण होण्याची गरज पडणार आहे तर त्यांनी जी किट्स किट्सची आम्ही एक पिशवी ऑलरेडी सांगितली आहे ती पिशवी जरा तयार ठेवायची जेणेकरून लवकरात लवकर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्हाला पोचता येणार आणि त्यांना रेस्क्यू करून त्यांना सुरक्षितपणे निवारा केंद्रापर्यंत पोहोचवता येणार